नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मधुभाऊ ऐकत नाही म्हणून त्यांना इंजेक्शन देतात आणि त्यामुळे ते खूपच चिडतात. परंतु आता त्यानंतर डॉक्टर त्यांना औषधं देतात आणि औषधं घेऊन आता सगळेजण त्यांना घराकडे घेऊन जातात. दुसरीकडे आता प्रिया दाखवते की महिपतने पेढ्यांसोबत चाकू पण पाठवलेला आहे. तेव्हा प्रताप म्हणतो की कशावरनं हे सगळं महिपतनीच पाठवलं आहे. तेव्हा लगेचच प्रिया सांगू लागते, मग कोण करणार मामा दुसरं? त्या केसमुळे आता आपल्या सगळ्यांचा जीव पुन्हा एकदा धोक्यामध्ये आहे. असं ती सगळ्यांना खोटं सांगत असते आणि सगळ्यांना खूप घाबरत असते. पूर्ण आजी तू पण बाहेर जाऊ नको, काय व्हायचं ते वाईट माझं होऊ दे, मी येईल तुझ्यासोबत. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन घरी आल्यावर सगळेजण त्याच्याकडे तक्रार करू लागतात की महिपतच्या केसमुळे आता घरच्यांचा जीव धोक्यामध्ये आहे आणि हे सगळं सायलीमुळे घडतं आहे आणि कल्पनासुद्धा आता त्याला बोलू लागते. हे ऐकून मात्र आता अर्जुन प्रचंड चिडतो आणि तो आता डायरेक्ट महिपतच्या घरी जातो आणि तिथे जाऊन त्याच्या नावाने ओरडू लागतो. इकडे महिपत खाली आल्यावर अर्जुन विचारतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या घरी पेढे आणि चाकू वगैरे पाठवायची? माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचं, नाहीतर लक्षात ठेव मी काय करेल ते. आणि असं ठेवून आता तोही त्याला धमकी देतो. इकडे आता महिपत पण त्याच्या अंगावर धावून जातो, परंतु आता साक्षी मात्र दोघांना दूर करते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.